नमस्कार सोलापूरकर, सगळे झाले बघा जमा.
नमस्ते रे.
चालला बघा हो कॉक आणायला बॅडमिंटनच. सगळेजण काढलेत बघा कंट्री.
अरे कहना क्या चाहते हो?
चिल्लर दाखवतो तुम्हाला, चिल्लर चिल्लर हो नुसतं कंट्री.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
चिल्लर गँग, चिल्लर गँग.
हा हो का, हे अद्वैता बघा मध्ये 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 कराल हो का, चाललं बघा पळून.
गोरा गोरा ए बघा.
हे बघा हो, पाच रुपयासाठी बघा.
पाच रुपयासाठी थांबला बघा हो. सूर्य निघाला बघा आणायला पाच रुपये.
आणायला बघा गेला पाच रुपये बघा.
आला बघा सूर्या.
आला बघा हो पाच रुपयाचा देवता. बघा पाच रुपयाचा देवता आला बघा.
साईराम गेला बघा हो आणायला पैसे हो का. बघा चारच रुपये आणलं हो.
ए
चार रुपये चालला हो.
फरारी चालल्या.
लय मध्ये पोटाने का लय एक होते असं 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 झालंय. तुम्हाला नंतर डिटेल मध्ये सांगतो मी.
लहानाचा वेळ दिवशी बघा.
निघालता बघा हो येणारा म्हटला सहा निघाला, सात वाजले, एक तास झालं, दहा मिनिटाचा रस्ता एक तास झाला.
दहा मिनिटाच्या तासाला साठ मिनिट लागले आम्हाला.
दहा
मिनिटाच्या तासाला, बरोबर आहे बरोबर आहे.
उन्नीस बीस का फर्क है, उन्नीस बीस का फर्क है, उन्नीस बीस का फर्क है.
करायला पोचलो बघा. आता गाडी पार्क करायचं आहे.
येणारा मारला.
गेलो नसतं तर हे गाडं
काय हो का लोक कसं झालं बघा, इंडिकेटर मारत नाही का नाही अजून धडकलं की धडकलं.
बघा.
आठ दहा.
एक दोन तीन चार पाच. हात बघा पंचेचाळीस रुपये.
आज बघा बघा.
हे राहू दे, हे तुझ्या हे वरचं.
हे बघा गिरे इकडं. हे बघा हो. बास्केट घ्यायची बघा. घ्यायची.
एक कॉक घ्या, अं, तीन कॉक घ्या.
अरे अजून तसं एकदम तोंडाजवळ आणत जाऊ नका.
घेतला बघा तीन कॉक.
चलो.
लावलं बघा.
बंद करा.
घेतला बघा हो येणारा मार्ट मधून पावती.
आजोबाला आजोबाला बघा आता फक्त त्या काय म्हणतात.
पेड म्हणून चिक्का मारा म्हणलं बघा, मामा का लगेच मारले बघा पेड. चला.
चलो हो, चाललो आता परत. काही इकडं बघ.
निघाला बघा हो घरी बी एम डब्ल्यू घेऊन आमची.
बघा आमची बी एम डब्ल्यू एम फाय घेऊन निघाला बघा.
हा हा लय गर्दी होती बघा रोडमध्ये. समर्थला सांगितलं बघा, एक माईक आणून द्या रे बाबा म्हणून. समर्थ का आणून द्यायला तयार नाही. जाऊ द्या म्हणलो बघा, असं झालं बिना माईकचं ब्लॉग बनवायला. बघू आवाज येतोय का नाही तुम्हाला ब्लॉगमध्ये. जर नाही ना आवाज आला ना तर कमेंट लाईक करून सांगा कसं दिसा आवाज आलाय. अहो अण्णा कसं बसले बघा हो.
अरे आता बोललेला अरे आपल्याकडे काय अरे आपल्या.